पाच हजार आम्ही घेतो, पण आम्ही लोकाला काय सुविधा देतो हे महत्त्वाचे आहे. आणि माझ्या इथे लोक शंभर टक्के टॅक्स भरते. एप्रिल महिन्यात पहिल्या दिवशी भरते. आठशे घरं आहे माझे, चाळीस लाख जमा होते माझ्याकडं टॅक्स. किती? चाळीस लाख. माझा खर्च आहे बत्तीस लाख, आठ लाख आम्हाला नफा आहे. बत्तीस लाख आम्ही खर्च करतो लोकांसाठी, आठ लाख नफा आहे. कुठं खर्च करतो आम्ही, काय सुविधा देतो लोकाला, लोक काहून भरते पहिल्या दिवशी पैसे? सुविधा पण तसेच आहे, काही आर्थिक सुविधा आहे, काही मानसिक आहे. माझ्या इथल्या सगळे घरं महिलाच्या नावावर आहे. टॅक्स भरायला महिलाच येते, कागदपत्राला महिलाच येते. आणि जी महिला पहिल्या दिवशी एक नंबरची पावती फाडीन, पहिल्या दिवशी पहिल्या नंबरची पावती, तिच्या हातानं पंधरा ऑगस्टचं झेंडावंदन होतं माहिती आहे. sarpanch झेंडावंदन करत नाही. दुसरी पावती फाडली सव्वीस जानेवारी, तिसरी पावती फाडली एक मे, चौथी पावती फाडली सतरा सप्टेंबर. बाकीच्या याला काही बक्षीस राहते. महिला पाच हजाराचं बंडल घेऊनच फिरते ग्रामसेवकाच्या मागं, पहिली पावती फाडली पाहिजे. काय बिघडते सरपंचाच्या ऐवजी गावातल्या बाईनं झेंडावंदन केलं, काय बिघडत? आम्हाला हे कळत नाही. माझ्या इथे चार नळातून पाणी येतं, एका नळातून नाही, वेगळं वेगळं चार नळातून पाणी येतं. जमिनीतलं बोरचं एक पाणी आहे धुण्या भांड्याला, चोवीस घंटे नळ चालू आहे, चोवीस घंटे. वीस वर्ष झाले एक मिनिट नळ बंद नाही. दुसरं पाणी आहे जायकवाडी धरणातून नेलं आम्ही, ते पाणी जायकवाडी धरणातलं पाणी तिसऱ्या मजल्यावर जातं, त्याला मीटर आहे, जेवढं पाहिजे तेवढेच घेते. बगर मोटरचं जातं ना तिसऱ्या मजल्यावर, बाईनं खाली नाही यायचं, पाण्यानं वर जायचं, रात्रंदिवस चोवीस घंटे. आणि तिसरं पाणी आहे वीस लिटरचा जार असतो एक, एक जार एका घराला रोज. कोणत्याच पाण्याला पैसे लागत नाही पाच हजार भरल्यावर. साधारण जार केवढ्याला येतो एक?
वीस रुपये धरा, कमीत कमी चाळीस जाऊ द्या, वीस, सहाशे रुपये महिना, वर्षाचे सात हजार. आम्ही घेतले किती हे ध्यानात ठेवा. रोज एक घराला एक जार. आणि चौथं पाणी आहे माझ्या इथे, चौथा नळ आहे. संपूर्ण गावाला रोज सकाळी पाच ते आठ, पहाटे पाच ते आठ आंघोळीला गरम पाणी येतं नळाला. बाईनं चुलीवर तापायचं नाही. नवरा म्हणला मला आंघोळ करायची, बाई त्या नळाकडे बोट करते, तो नळन तू करशील तर कर, नाही तसंच मर. बरं तुम्ही तरी शहरातले लोक आहे, आमच्याकडे लय बेकार आहे खेड्यात. नुसतं तापून द्यायचं नाही बाईनं, जिथं आंघोळीची जागा आहे तिथं नेऊन द्यायचं राजाला. इकडं कसं आहे तसंच आहे. का हलकट झाला माणूस. मला अजून कळलं नाही, आंघोळीला ह्या आरामखोराला जायचं, मग बादली हातात का नेत नाही? तिला घेऊन चालायला लावतो, तू घेऊन चाल. म्हणताने लक्ष्मी म्हणतो, पण वागणूक लक्ष्मीची देत चुकीचं आहे. अहो ती खरंच लक्ष्मी आहे. हे जोपर्यंत आम्हाला कळणार, लक्ष्मी सुखी झाल्याशिवाय माणूस सुखी होऊच शकत नाही. ही काळ्या दगडावरची रेग आहे. म्हणून घरातली आई असो, बहीण असो, पत्नी असो, मुलगी असो, सुखी पाहिजे. आजही माणूस अत्याचारावर करत जातो, चुकीचं आहे. माणूस सुखी होणार नाही, लक्षात ठेवा. सोळा सोळा घंटे खेड्यात बाई काम करते आज बी. सोळा तास, सोळा तास कशाला म्हणते? पहाटपासून तर रात्री दहापर्यंत. वाईट आहे. आम्ही आमच्या इथं महिलाचं काम कमी कसं होईल याच्यावर लय विचार केला. सकाळी पाणी तापायचे दोन घंटे वाचले, एवढे सगळे पाणी मोफत आहे. आमच्याकडे एक पिठाची गिरणी आहे ग्रामपंचायतची, वर्षभर दळण फुकट, टॅक्स भरणाऱ्याला.
किती दळून न्या वर्षभर, लग्न करा, साखरपुडे करा, काय करायचं ते करा, बैलाचा भरडा करा. आणि तुम्हाला जसं म्हणलं बाहेरचं खायचं नाही, मग बाहेरचं खायचं नाही, मग महिलांनी काय करा, तिला सवय लागा म्हणून आम्ही सगळ्या मशनी ग्रामपंचायतमध्ये आणल्या. मिरच्याचं पावडर करून देतो, धने पावडर करून देतो, हळद पावडर करून देतो, सगळ्या डाळी करून देतो, शेवाय करून देतो, पापड करून देतो, बटाटा चिप्स करून देतो, बटाटा चिवडे करून देतो, ऊसाचा रस काढून देतो. ऊसाच्या रसात पण भेसळ आहे, तुमच्या लक्षात नाही येत माणसाचे कधी. तुम्ही पहा, ऊस चांगला आहे पण त्याच्यात टाकलेला बर्फ कोण्या पाण्याचा आहे तुम्हाला माहिती आहे का? नाही. म्हणून आम्ही काय केलं, अरे हे काहीतरी बंद करावं, कोणीतरी उभं राहते सांगा काय चांगलं ते.
ए दीपक, बंद कर रे.
नाही, एक जण उभं राहा ना तिथे, काय दर माणसाला सांगत बसायचं का?
ए वेटर लोक, तुम्हाला किती वेळा सांगायचं रे? बंद काय करू?
मग त्या त्याचा आवाज पण लय येतो होते खुर्चीचा, नाही का? उचलून पटकिले आणि ते कुठे लावलं, लय आवाज येतो. का म्हणतो, काय सांगत होतो मी? हा ऊसा, ऊसा हा ना, ऊसाचा रस बर्फ पण तो चांगला नसतो, कुठून आणला माहीत नसतं आपल्याला. म्हणून हे भेसळ तिने खाऊ नये बा, तिच्या पोटात जाऊ. गोड तेल पण आम्ही घरी करून देतो शेंगदाण्याचं. ज्या लोकाला हौस आहे त्यांनी इथल्या इथं करा. दोनशे चारशे पाचशे बटाटे आणून महिला पाचशे क्विंटल लोक ब-, बटाटे चिप्स बनवते महिला. पाच क्विंटल हे ते पाच किलो, दोन क्विंटल, एक क्विंटल, वीस किलो, तीस किलो एक एक घरी, आणि सालभर खाते.